Good evening, sir.
Good evening.
बसा.
बसा.
Thank you sir.
आपल्या जिल्ह्याचे तीन वैशिष्ट्य सकारात्मक आणि तीन नकारात्मक आपल्या शैलीत मांडा.
अ, चंद्रपूर जिल्ह्याची अ, अ, नकारात्मक वैशिष्ट्ये मला अ, मांडायला आवडेल. अ, वाढत्या अ, अ, तरुणा व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढत चाललं आहे. त्याचबरोबर इथं लोक साक्षरता मानावी तेवढी कमी आहे. अ, त्याचप्रमाणे प्रदूषण खूप जास्त आहे. अम, आता पॉझिटिव्ह शैली, पॉझिटिव्ह वैशिष्ट्ये, पंचवीस पर्सेंट महाराष्ट्र राज्याची पंचवीस टक्के गरज, अ, विद्युत गरज म्हणायचं आहे, भागवण्याचं कार्य औष्णिक विद्युत केंद्र करत असतं. अ, ते अ, अ, चंद्रपूरमध्ये आहे. अ, त्याचबरोबर अ, सर्वाधिक अ, कोळशाच्या खाणी अ, चंद्रपूर जिल्ह्यात आहे. अ, त्याचबरोबर अ, पेपर मिल पण तिथेच आहे.
आता ई बाईक आणि ई व्ही कार, इलेक्ट्रिक व्हेकल सध्या आलेली आहे.
बरोबर.
आता औष्णिक विद्युत केंद्रामुळं बरंच प्रदूषणाचं प्रमाण होतं, तिथं बऱ्याच लोकांना आजारी वगैरे हे पडण्याचं प्रमाणही तिथं दिसतंय.
बरोबर आहे सर.
तर तुम्ही ई व्हेकल हे योग्य पर्याय आहे का ते?
हो सर, कारण औ होय सर, योग्य पर्याय आहे.
हं. बरं, काही माहिती आहे तुम्हाला ई व्हेकलबद्दल?
नाही सर, त्याबद्दल माहिती नाही.
आता औष्णिकपेक्षा सोलर एनर्जी जनरेट करणं काळाची गरज आहे का असं तुम्हाला वाटत नाही का?
अगदी योग्य पर्याय आहे सर.
मग त्याला जास्त प्रकल्प कुठे आहे महाराष्ट्रात की त्यातून ऊर्जा निर्मिती होते? काही मेगावॅट प्रकल्प आहेत का महाराष्ट्रात असे सोलरची?
सोलरबाबत एक्झॅक्ट नाही माहिती, पण माझ्या वाचण्यात तरी धुळे जिल्ह्यात आहे. मग अचूक माहिती नाही, मी अंदाजे सांगतोय की धुळे जिल्ह्यात आहे असा प्रकल्प, असं मला वाटतं.
बर.
तुम्ही मराठी भाषा विविध शैलीत बोलता म्हणजे काय नेमकं?
सर, हा एक नाट्यमय प्रकार आहे.
हां.
अ, जसं कोल्हापूरमध्ये वेगळी भाषा बोलली जाते, व मराठीच भाषा, बट ती वेगळ्या शैलीत बोलली जाते. खानदेशात वेगळी बोलली जाते, अ, विदर्भात वेगळी बोलली जाते, कोकणात वेगळी बोलली जाते. जरी ती मराठी असली तरी त्यात थोडाफार फरक असतो.
काढा बरं थोडं एक दोन शब्द.
अ, विदर्भाचं अ, बोलण्याचं झालं, त्याला काय आणलं बे, आपण दोघंच गेलो असतो ना सोबत, आपण असं मस्त खाल्लो असतो ना, ही विदर्भातली भाषा.
बर.
हाच कोल्हापूर टोन जर बोलायचं झालं तर काय झाक झालं तर तांबडा रस्सा ना लय झाक झाला तर बघा. अं, हाच परत अ, कोकणात गेलं तर अ, त्याच्या वांग अ, त्याच्या वांगडा कोण अ, कोण इलं होतं, अशा प्रकारे तिथं बोललं जातं. अ, धुळ्यातली मला येत नाही, कारण खानदेशातला तसा फारसा माझ्यासोबत संबंध आलेला नाही, त्यामुळे तिथली येत नाही.
अहिराणी नाही येत टाकले.
हां, मला येत नाही. रूममेट होता, बट फारसा संबंध नाही आहे.
ओके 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 ठीक आहे. एम एस सी I टीचा लॉंग फॉर्म सांगा.
सॉरी सर, आता आठवत नाही.
नाही, तुमच्याकडे डिग्री आहे ना, केलं आहेत ना, तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे ना?
केलं आहे सर, दोन हजार सात केलं. हो सर, दोन हजार सात साली केलेलं आहे. आता आठवत नाही आहे लॉंग फॉर्म.
बरं. तुमची मातृभाषा काय?
माझी मातृभाषा मराठी आहे सर.
कशावरून आम्ही म्हणायचं की ती मातृभाषा मराठी आहे?
माझ्या घरात ज मी ज्या जेव्हापासून जन्मलो आहे, माझ्या घरात तीच भाषा मराठी बोलता बोलत आलेलो आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तीच माझी म मातृभाषा आहे.
आपले आई बाबा काय करतात?
माझी मला आई नाही आहे, त्या ब्लड कॅन्सरने वारल्यात. वडील आहे, खाणकामात कंत्राटी मजूर म्हणून होते, ते आता घरीच असतात.
बरं.
वयोवृद्ध आहेत, त्यामुळे ते घरीच असतात.
तुम्ही किती वेळा परीक्षा दिल्यात?
दोन हजार सोळाला एक्साईज सब इन्स्पेक्टर दिलेली आहे.
हं.
दोन हजार सतरा, अठरा, एकोणीस तिन्ही वेळेस मेन्स दिलेले आहे. दोन हजार सतराला मी INTERVIEW दिलेला पी एस आयचा, चार चार मार्कनी कमी पडल्यामुळे राहिलेला
आता कट ऑफपेक्षा किती आहे? कट ऑफ काय आहे तुमचा?
आहे. एकशे चौदा कट ऑफ पडलेला आहे. मला एकशे एकवीस मार्क्स आहे.
आणि ground?
Around ninety two ninety two to ninety फाईव्हपर्यंत आहे.
बरं. पोलीस अधिकारामध्ये कोणते गुण असायला पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
महत्त्वाचं म्हणजे त्याच्यात शिस्त, प्रामाणिकपणा ह्या गोष्टी असायला पाहिजे असं मला वाटतं सर.
काही काही न्यूजपेपरमध्ये हप्ते घेतली जातात पोलिसांकडून असा आरोप होतो, त्या आरोपाबद्दल आपलं मत काय?
सर, मीडियाने आरोप केला आहे याचा अर्थ तो स सत्यच असेल असं नाही. जोपर्यंत तो सिद्ध होत नाही तोपर्यंत एखाद्यावर आरोप करणे हे चुकीचं आहे असं मला वाटतं.
तुम्हाला पोलीस सब इन्स्पेक्टर बनवायला पाहिजे असं का वाटतं तुम्हाला? काय गुण आहेत तुमच्यामध्ये?
सर, मी पार्ट टाईम जॉब करत असताना प स्पर्धा परीक्षेची तयारी करतो, यातून माझ्या कष्टाळू वृत्ती दिसून येते. शिस्त माझ्यात आहे माझ्यात आहेच. त्याचप्रमाणे दोन हजार सोळाला मी मला अपयश आलं. दोन हजार सतरालाही मी INTERVIEW तनं बाद झालेलो आहे. दोन हजार अठराला मी मेन्समधनं INTERVIEW ला जाऊ शकलो नाही. परत मी दोन हजार एकोणीसला आलेलो. यातून माझी चिकाटी हे गुण दिसून येतं. यातून मला असं वाटतं की कष्टाळू, जिद्द, चिकाटी हे गुण माझ्यात आहे आणि ते एक अधिकाऱ्यामध्ये असायला पाहिजे, म्हणून माझी निवड करावी असं मला वाटतं.
आता परम परमवीर सिंग माहिती आहे का तुम्हाला? परमवीर सिंग
सॉरी सर,
नाही माहिती? ऐकतो वगैरे काय होतं, आता त्यांचा वाद झाला होता, त्यांनी अनिल देशमुखांचा राजीनामा द्यायला भाग पाडला, त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं.
सॉरी सर, ऐकण्यात नाही आलं.
ते
तुम्ही बातम्या ऐकता का बातम्या?
सर, फार कमी.
मुकेश अंबानी यांच्या घराजवळ काहीतरी घटना घडली होती जवळपास एक दीड किलोमीटर अंतरावर.
अंदाज आहे थोडासा, बरोबर आहे, तीच न्यूज आहे ती, बट परिपूर्ण न्यूज नाही माहिती सर.
बरं, त्याच्यामध्ये एक अधिकारी अटकला होता त्यांना.
कारमध्ये अधिकारी होता आणि काहीतरी अशा इमे इमेजेस वगैरे झळकत होत्या.
हां, अशाच पद्धतीने काही पोलीस जर गुन्हेगारी करत असतील तर ते पोलीस खात्यासाठी योग्य आहे का? यावर आपलं मत काय?
सर, ते जर का पुराव्यानिशी जर का ते सिद्ध होत असेल की ते ते गुन्हा गुन्हा करतायत तसले तशा प्रकारचे आरोप, सॉरी, गुन्हा करत आहात, तर मग निश्चितच असं करणं योग्य नाही मला असं वाटतं.
एकशे छप्पन तीन सी आर पी सी काय?
सॉरी सर, आता
ठीक.
have good day sir.